एकदा डोंगराआड गेलं सूर्य पुन्हा दिसेल, पण माती आड गेलेली आई मात्र पुन्हा दिसत नाही. असं म्हणतात, आई म्हणजे अंगणातली तुळस, आई म्हणजे मंदिराचा पवित्र असा कळस, आई म्हणजे भजनात गावी अशी थंड अशी खरं तर सुंदर अशी वाणी, आणि आई म्हणजे खरं तर भजनात गावी अशी मात्र सुंदर अशी मात्र वाणी. आज खरं तर घोडनदीच्या पवित्र अशा तीरावरती अत्यंत अशा शोकाकुल अशा वातावरणामध्ये तुम्हा सर्वांच्या उपस्थितामध्ये कैलासवासी सीताबाई बबन गावडे वय वर्ष 85 गेल्या 10 दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं. खरं तर 10 दिवसापूर्वी आपण सगळेजण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होता. मी गावडे परिवार आणि त्यांच्या नातेवाईकाच्या वतीने सगळ्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. असं म्हणतात की तुमच्या आयुष्याची जर श्रीमंती मोपायची असेल ना, तर मशानात किती गर्दी होते हे मात्र खूप महत्त्वाचं आहे आणि ती तुमच्या आयुष्याची कमाई आहे. आणि 10 दिवसापूर्वी मात्र ती माणसं मला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. खरं तर आम्ही त्यांना आती म्हणायचो, सीता आती. सीता आती म्हणायची की बाहेरची लोक नाही आली माझ्या अंत्यविधीला तरी हरकत नाही, पण माझा गोतावळा जरी आला तरी माझा चेहरा दिसायचा नाही. आणि मला 10 दिवसापूर्वी मात्र तो सगळं काहीला पाहायला भेटलं. ज्यावेळेस मात्र आमची सगळी नातेवाईक मंडळी उपस्थित झाली, हा सगळा स्मशान घाट मात्र भरून गेला होता महाराज. आणि अशा मोठ्या परिवारामधील भरल्या गोकुळातून आमच्या मात्र मातेचे या ठिकाणी जाणं झालेलं आहे. मोठा परिवार आहे, तर सगळ्या क्षेत्रामध्ये नावारूपाला आलेला आहे, पण निश्चित स्वरूपात त्यांचं मात्र या ठिकाणी जाणं होत आहे. असं म्हणतात, संसारूपी निरंजनात माय वात होऊन जळते, संसारूपी निरंजनात माय वात होऊन जळते, घरामध्ये सुख येतं म्हणून आयुष्यभर ती मात्र कष्ट करते. दगडावरती चंदन उगळावा म्हणून बाप उगळत जातो आणि घरामध्ये सुख येतं म्हणून आयुष्यभर तो कष्ट करतो. नेत्राच्या ज्योती करून देहाची माती करून आई आपल्याला आयुष्यभर वाढवते. नेत्राच्या ज्योती करून देहाची माती करून आई आपल्याला आयुष्यभर वाढवते आणि स्वतः उपाशी राहून घास मोत्याचा ती भरवते. तिचं नाव मात्र आई असते. आणि ती आई गेल्याचं दुःख गावडेपरला आज मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. आज खरं तर या मातेची थोडीशी ओळख करून द्यायची जर झाली ना, बारकुशेठ भाईक स्वर्गवासी पठारबाग काटाळवेढा यांची मात्र भाची, त्याचबरोबर आदरणीय शिरूर तालुक्याचे भाग्यविधाते जे नेतृत्व महाराष्ट्रानं पाहिलं बापूसाहेब गावडे यांची भाऊजाई स्वर्गवासी चंद्रकांत भाऊ साबळे आणि आमच्या साबळे परिवाराची खरं तर बहीण, त्याचबरोबर गावडे परिवाराची जुन्या पिढीतील आदर्श माता आणि भाऊसाहेब चोरे यांची खरं तर सासूबाई, यांचं मात्र 10 दिवसापूर्वी मात्र जाणं झालेलं आहे. त्यांच्या पाश्चात एक मोठा परिवार आहे, त्यामध्ये त्यांचा मुलगा बाबाजी बबन गावडे मात्र गेली 33 वर्ष खरं तर बापूसाहेब गावडे यांच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या आशीर्वादातून 33 वर्ष शाळेमध्ये नोकरी करतोय. दुसऱ्या बाजूला आमच्या साबळे परिवाराची कन्या ताराबाई ह्याही मात्र दुःखांकित आहे, सोनबाई, ज्यांनी आयुष्यभर मात्र मातेची सेवा केली. त्याचबरोबर त्यांच्या दोन मुली हिराबाई भाऊसाहेब चोरे, आता महाराजांचा उल्लेख महाराजांनीच केला, संगीताचार्य. त्याचबरोबर आमच्या नंदाताई दिलीप उचाळे हे मात्र शिरापूर, या दोन्ही मुली आपल्या संस्कारामध्ये मात्र रमलेले आहेत. खरं तर ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या प्रवचनमधून कीर्तनामधून समाजाला दिशा देण्याचं काम केलं असे वाणीभूषण संगीताचार्य आणि खूप तरुण आहे की ज्यांच्या गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये 100 मुलं आज मात्र शिक्षण घेत आहेत. आणि मला माहिती मिळाली की 4-5 दिवसापूर्वी ज्यांचा कार्यक्रम टीव्हीवरती झाला असे सेलिब्रिटी प्रवचनकार आदरणीय संगीताचार्य वाणीभूषण हरिभक्त परायण प्राध्यापक गणेश महाराज भगत आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. खरं तर मातेच्या विषयी जर बोलायचं झालं, साधं सरळ मात्र त्यांचं जीवन, हाडाचे मात्र शेतकरी आणि त्याचबरोबर मात्र निश्चित स्वरूपात आमच्या साबळे कुटुंब असेल, चोरे कुटुंब असेल, भाई कुटुंब असेल, सगळ्यांवरती मात्र सातत्यानं मात्र आधार देणारी मात्र ती माता होती. आदरणीय या मातेच्या बाबतीत जर बोलायचं झालं की हक्कानं सांगणारी आणि निश्चित स्वरूपात आता मी साबळे परिवाराची मात्र मी सांगितलं की ती बहीण होती, मग आमचे रिवाती असेल, आमची इंदुआती असेल, पण त्या मात्र नेहमी खाली बघून चालणार आहे. पण आमच्या स्वर्गवासी चंद्रकांत भाऊ साबळे असेल, अनेक जण कोणी चुकलं तर त्याला मात्र स्वतः हक्कानं मात्र आमची आती सांगायची की तुम्ही मात्र आता जे चाललंय ते मात्र थोडंसं चुकीचं चाललंय. इतकी धाडसी मात्र आमची ती आती मात्र या ठिकाणी होती. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, पण माझ्याकडे वेळ मात्र कमी दिसतोय आणि म्हणून या ठिकाणी बाबाजी गावडे गेली अनेक वर्ष स्वर्गवासी सोनबा गावडे सर यांच्या नावानं शिरूर तालुका शूटिंग बॉल असोसिएशनचं मात्र या ठिकाणी काम करतायत. अनेक ठिकाणी मात्र त्यांनी मात्र संघ नेऊन स्पोर्ट्सचं त्या ठिकाणी काम केलंय. शाळेमध्ये 33 वर्ष काम केल्यामुळं या दसऱ्याच्या निमित्तानं या मातेला निरोप देण्यासाठी खरं तर अनेक शिक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचा देखील या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आज खरं तर या सगळ्या परिवाराचा, या तिन्ही चारी परिवाराचा उगम जर पाहिला तर हा भाईक परिवारापासून आहे आणि म्हणून काटाळवेढा जुन्नर तालुका इथून मात्र अनेक दुःखांकित मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि या मातेच्या बाबतीत एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे की निश्चित स्वरूपात या कुटुंबाचा जर आपण आवर्जून जर उल्लेख केला तर आदरणीय बबन उमाजी गावडे, बाळू उमाजी गावडे, बनशी उमाजी गावडे, गणपत विठोबा गावडे, पोपटराव हरिबा गावडे असतील साहेब, त्याचबरोबर ही सगळी मंडळी आणि या सगळे ही एकच घर आहे आणि या घरातून मात्र या मातेचे या ठिकाणी जाणवत आहे. त्यांच्या जाण्यानं खरं तर त्यांचा नातू विक्रम असतील, दत्ता असेल, ज्ञानेश असेल, पांडुरंग असेल, संपत असेल, या सगळ्यांना मात्र या ठिकाणी दुःख होत आहे. त्यांच्या जर सुनबाई जर पाहिल्या तर अंजली असतील, सुनीता असतील, या सगळ्यांना मात्र या ठिकाणी मोठं दुःख होत आहे. आणि म्हणून मी मात्र आता थोडंसं थांब.